अहमदाबादमध्ये घडलेली ती वाईट आणि विचित्र अशी विमान दुर्घटना, त्याच्यामध्ये अडीचशेहून अधिक माणसं मेली. काही तरुण होती, काही लहान मुलं होती, काही वयस्क माणसं होती. आणि आजही त्या ठिकाणी रात्रीचं रात्रीचं बाराच्या नंतर एक दोन वाजता ती माणसं ओरडल्याचा, किंचाळ्याचा कानी आवाज येतो. मंडळी, हे खरं असू शकतं का? एखादा माणूस जर तरुण वयामध्ये काही कारणामुळे मरण पावला, त्याच्यासोबत काहीतरी दुर्घटना घडली, तेव्हा मात्र मंडळी तो जरी मरण पावला तरी त्याचा मात्र आत्मा इतरत्र भटकत राहतो. त्याला आपण भूत असे म्हणतो. होय मंडळी, आपल्याकडे अनेक लोक बोलतात की हा हा ह्या या कारणामुळे मरण पावला, परंतु त्याच्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न सगळे काही अपूर्ण राहिली. शिवाय त्याचं वय कमी होतं आणि वाईट पद्धतीनं वाईट हाल होऊन तो मरण पावला आणि त्याच्यामुळं त्याचा आत्मा आजही भटकतोय. ही गोष्ट मंडळी तुम्ही ऐकली असेल. अशीच एक स्टोरी, अशीच एक माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की अवघ्याच काही महिन्यापूर्वी अहमदाबाद या ठिकाणी अतिशय दुर्दैवी आणि वाईट असा प्रकार घडला. मंडळी, फार मोठी दुर्घटना घडली. विमान अपघात झाला. एअर इंडियाचं विमान त्या ठिकाणी असणाऱ्या त्या एका हॉस्टेलवरती कोसळलं आणि अक्षरशः मंडळी क्षणार्धामध्ये होत्याचं नव्हतं झालं. त्या विमानाने पुढे पेट घेतला आणि त्याच्यामध्ये असणारी ती लोकं मरण पावली. अक्षरशः मंडळी अडीचशेच्या आसपास लोकं त्या ठिकाणी मरण पावली. त्या विमानामध्ये दोनशे बेचाळीस लोकं होती आणि त्याच्यापैकी फक्त एक व्यक्ती वाचला. अक्षरशः मंडळी ती सगळी लोकं मरली. शिवाय मंडळी ज्या हॉस्टेलवरती ते विमान पडलं त्या ठिकाणच्या पण अनेक लोकांना दुखापत झाली, अनेक जण मरण पावले. ज्या ठिकाणी ते विमान कोसळलं त्या ठिकाणी निवासी डॉक्टर जे आहेत तर ते त्या ठिकाणी राहत होते, मेडिकल कॉलेजची मुलं होती. आणि ही घटना जशी घडली तशी तासाभरामध्येच वाऱ्याच्या वेगानं ही बातमी अख्ख्या जगामध्ये पसरली. मोबाईलवरती, टी व्हीवरती त्या ठिकाणचे प्रत्यक्ष ते ग्राउंड रिपोर्ट्स लोकांच्या समोर बघायला येत होते. बघता क्षणी लोकांच्या काळजामध्ये धडकी भरत होती, डोळ्यामध्ये अश्रू येत होते आणि ही वाईट वेळ दुश्मनावरती सुद्धा येऊ नये असे लोक हळहळत होते. मंडळी बघा किती वेदना, किती यातना, अनेकांची स्वप्न अपुरी राहिलेली, तरुण वयामधलेच अनेक जण, ती लहान लहान लेकरं, ती सगळी काही त्या विमान दुर्घटनेमध्ये संपली. आणि बघा मंडळी, आज आता ही घटना घडून काही महिने उलटलेले आहेत, काही महिने निघून गेलेले आहेत, परंतु त्याच ठिकाणी काही स्थानिक लोक आहेत, त्यांचं असं मत आहे की रात्री बाराच्या नंतर दीड दोन अडीच वाजता त्या ठिकाणाहून आजही रडल्याचे, किंचाळल्याचे आवाज ऐकू येतात. बघा मंडळी, हे सत्य असू शकतं? मंडळी, हे खरं असू शकतं का? काही स्थानिक लोक बोलतात की आजही रात्रीचं त्या ठिकाणाहून कोणी जास्त करून प्रवास करत नाही आणि त्या ठिकाणी रात्रीचं एक दीड वाजता, दोन वाजता ती माणसं ओरडल्याचा, किंचाळल्याचा कानी आवाज ऐकू येऊ येतो.
बघा मंडळी, एकदा मी असंच एक दोन आठवड्यापूर्वी रेल्वेने प्रवास करत होतो आणि प्रवास करीत असताना काही बाहेरचे लोक होते, त्यांच्यामध्ये ते दुर्घटनेची चर्चा सुरू होती आणि त्यामध्ये त्या माणसांपैकी काही माणसं हे अहमदाबाद या ठिकाणी ज्या ठिकाणी दुर्घटना घडली तिथून तीन चार किलोमीटर अंतरावरती राहणारी होती आणि ती बोलत होती की खरोखरच आजही रात्रीचं रात्री बारा एक नंतर त्या ठिकाणाहून किंचाळल्याचा, ओरडल्याचा आवाज ऐकू येतोय. बघा मंडळी, ते अतृप्त आत्मे. खरं तर मंडळी, विज्ञान अशा गोष्टींना मान्यता देत नाही की हे असं असू शकतं किंवा मरण पावलेली माणसं परत ती किंचाळू शकतात, ओरडू शकतात, असं विज्ञान याला मान्यता देत नाही. परंतु काही गोष्टी अशा असतात याच्यामध्ये विज्ञान सुद्धा मान्य करतं की अशा गोष्टी असू शकतात, या पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज असू शकतात. परंतु मंडळी, आपल्या शास्त्रामध्ये या अशा गोष्टी खऱ्या असू शकतात असं मान्य केलं जातं, अशा गोष्टी घडू शकतात असं मानलं जातं. कारण मंडळी, त्या दुर्घटनेमध्ये मरण पावलेली जी माणसं होती, ते व्यक्ती होत्या, ते जास्त करून यंग होत्या, तरुण होत्या आणि त्यांच्या अपेक्षा, स्वप्न किंवा ते वाईट हाल होऊन त्यांचं झालेलं निधन, अक्षरशः मंडळी त्या ठिकाणी अग्नितांडव पसरलेलं होतं. ज्या ठिकाणी विमान कोसळलं त्या ठिकाणी काही वेळातच लगेच त्या विमानानं पेट घेतलेला होता. होरपळून होरपळून ती माणसं गेली आणि बघा मंडळी, त्यांचा जो आत्मा आहे तो अतृप्त आत्मा आजही त्या ठिकाणी भटकत असेल का असा प्रश्न निर्माण होतो. आणि अशाच प्रकारची चर्चा ही त्या ठिकाणी असणारी सुद्धा लोकं करत आहेत की रात्रीचं त्या ठिकाणाहून कोणी सहसा जात नाही, परंतु त्या ठिकाणाहून रात्री बारा एकच्या नंतर किंचाळल्याचा, ओरडल्याचा कानी आवाज ऐकू येतोय असं बोललं जातं. बघा मंडळी, हे असू श-, असं असू शकतं का? खरं तर मंडळी, मी किंवा आपलं हे चॅनल आहे या गोष्टींना अजिबात समर्थन देत नाही. कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवणे हा आपला मुळातच हेतू नाही. परंतु अशा गोष्टी समाजामध्ये घडत असताना अशा विषयावरती चर्चा होते की खरोखरच त्या ठिकाणी मरण पावलेली ती माणसं ओरडल्याचा, किंचाळ्याचा आवाज येतोय, अशा चर्चा या बघायला भेटत असतात. आणि या चर्चा, हे सत्य नेमकं चाललंय काय, घडतंय काय, लोकांमध्ये असणाऱ्या या चर्चा ह्या मात्र तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिकपणे मी प्रयत्न नक्कीच करत असतोय. बघा मंडळी, पुन्हा एकदा डिस्क्लेमर म्हणून सांगतो की अशा अंधश्रद्धा किंवा अशा गोष्टी याच्यावरती आपलं चॅनल किंवा मी अजिबात विश्वास ठेवत नाही. कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवायचा आपला हेतू नाही. परंतु खरोखरच हे असू असं असू शकतं का? याला जरी विज्ञान मान्यता देत नसलं तरी आपल्या शास्त्रामध्ये असं सांगितलं जातं की जेव्हा एखादा माणूस मरण पावतो आणि त्याचा मात्र आत्मा अतृप्त राहतो, त्याच्या इच्छा वगैरे पूर्ण होत नाहीत आणि त्या आत्म्याला गती प्राप्त होत नाही, त्याला मोक्ष मिळत नाही, तो दीर्घकाळ इथंच या वातावरणामध्ये इथंच भरकटत राहतो. आणि नंतर मात्र काही लोकांना त्याची प्रचिती किंवा तो असल्याचा भास होऊ शकतो आणि असंच त्या ठिकाणी कदाचित घडत असावं. सोपी गोष्ट नाही मंडळी, एवढी लोकं, अडीचशेहून अधिक लोकं त्या ठिकाणी दुर्दैवानं मरण पावले आणि आज, आज त्या ठिकाणची ती माणसं बोलत आहेत की रात्री अपरात्री ते लोक किंचाळल्याचा, ओरडल्याचा आवाज येतो. बघा मंडळी, किती थरारक आहे. कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवणे आपला हेतू नाही, परंतु ट्रेनमधून जात असताना एक दोन आठवड्यापूर्वी मला ही चर्चा ऐकायला मिळाली. हे एकदम सत्य असू शकतं का मंडळी? त्याच परिसरामध्ये राहणारे बहुतेक काही लोक होती आणि ते हे सांगत होती, ते अनुभव शेअर करत होती. मंडळी, हवं तर प्रत्यक्षपणे त्या ठिकाणी जाऊन तिथला एक ग्राउंड रिपोर्ट घेऊन थोडक्यामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवायचा, तुमच्यापर्यंत शेअर करायचा मी प्रयत्न करेन. नेमकं अशा प्रकारचे अनुभव तिथल्या लोकांना येत आहेत का? या गोष्टीमागे नेमकं सत्य काय, असत्य काय, तथ्य काय, याचीही थोडक्यामध्ये चाचपणी होईल की निव्वळ ही अफवा आहे किंवा तिथल्या लोकांचं एकंदरीत मत काय, ते नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवायचा सुद्धा प्रयत्न करेन. फक्त माझी एक अट अशी आहे की या व्हिडिओला कमीत कमी एक लाख लाईक तरी आल्या पाहिजेत. तर बघा मंडळी, व्हिडिओच्या शेवटी आपण परमेश्वराकडे एकच प्रार्थना करूया की ते जे मरण पावलेली माणसं आहेत त्या सगळ्यांच्या आत्म्याला शांती भेटावी, त्यांच्या आत्म्याला गती प्राप्त व्हावी, हीच देवाच्या चरणी प्रार्थना करूया. तर धन्यवाद. आता सगळ्यांचा निरोप घेतोय. रामकृष्ण हरी.